हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दि.०४ जुलै २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी 4:32 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. दुपारी 4:50 स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री 7:35 सिद्धयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 4:32 तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:47 गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र तूळ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:07 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी एक पळी घ्यायचे आहे. त्यात थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हे सर्व साहित्य घेऊन आपण हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभो रत्ने प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे चित्रा नक्षत्रे शिवयोगे कौलवकरणयुक्तायाम नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा से पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो, अर्थात जलाच्या निर्माल्याच्या तामणामध्ये. या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4:32 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्या जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 5, 7, 9, 12, 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 7 आणि 9. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 5, 7, 12, 13 आणि 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 4, 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 5, 7, 12, 13, 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. तरी देखील 7 तारखेला, 7 जुलैला काही ठिकाणी विवाह लावल्या जात आहे मित्रांनो. याची जबाबदारी पूर्णपणे ब्राह्मण देवतांवर असणार आहे मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करता येईल मित्रांनो, तीही विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळामध्ये घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे आणि त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी. स्थापनेनंतर आपल्याला रुद्राभिषेक या शिवलिंगावर नित्य रोज नेमाने घ्यावा लागतो मित्रांनो, अन्यथा असे शिवलिंग देखील आपल्याला विसर्जित करावे लागते खंडित मानून.
तेव्हा योग्य तो निर्णय आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 18 आणि 21. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी दुपारी 4:32 नंतर आहे, त्याआधी नाही. दिनविशेषमध्ये आजही नवमी श्राद्ध आपण करू शकता, जर काल आपल्याला कुठल्याही कारणास्तव करता आले नाही तर. अग्नी पृथ्वीवर दुपारी 4:32 पर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंतच आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करण्याचे ठरवले असेल तर ते सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे शक्यतो आपण रेग्युलर जी कामे तीच करावीत, नवीन विशेष असे काम काही करू नये मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश त्या कामामध्ये मिळण्याची शक्यता असणार आहे. प्रमुख गोचर ग्रह अस्तंगत मध्ये सध्या 13 जून पासून गुरुग्रह अस्तंगत झालेला तो 5 जुलैपर्यंत अर्थात उद्यापर्यंत असणार आहे. त्यानंतर त्याचा उदय होईल मित्रांनो. तेव्हा गुरुसंबंधी काही महत्त्वाची जी कामे आहेत ती शक्यतो टाळा, कारण त्याचे फळ आपल्याला मिळणे मुश्किल आहे मित्रांनो, कारण गुरु हा निर्बल आहे रवीजवळ असल्यामुळे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवकल्याण.